नमस्कार मंडळी, आता मकर संक्रांत येत आहे, तर त्यानिमित्ताने आज आपण तिळाच्या वड्या आहेत त्या बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त अशा एकसारख्या आकाराच्या आणि एकदम मध्यम साईजच्या अशा, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही अशा वड्या इथं तयार झालेल्या आहे आणि फक्त 2 इन्ग्रेडियंट वापरून आपण हे करणार आहोत. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे 1 वाटी तीळ घेतलेले आहे. त्यानंतर इथे पोळपाटाला मी आधीच तेल लावून ठेवलेलं आहे, ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते की आत्ताच का केलेलं आहे ते. त्यानंतर इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर जे आपण 1 वाटी तीळ घेतलेलं आहे ते तीळ आपण इथे व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत, एकदम खरपूस होईपर्यंत 2 ते 3 मिनटं. मंद गॅस करायचा आहे, गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे आणि त्यावरती व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं आहे. जर जेवढे तीळ घेणार आहेत तुम्ही तेवढाच गूळ घ्यायचा आहे. म्हणजे मी 1 वाटी इथे तीळ घेतलेला आहे, ते 1 वाटीच मी बारीक करून गूळ घेतलेला आहे. तर आपले आता इथे तीळ भाजून झालेले आहे, तर आपण पाक करायला घेणार आहोत गुळाचा. त्यानंतर आता इथे छोटे चमचे मी साजूक तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये जो 1 वाटी आपण गूळ बारीक करून घेतलेला आहे तो इथे टाकून घेणार आहोत. त्यानंतर हा गूळ वितळेपर्यंत याला आपण कंटिन्युअस असं मिक्स करत राहणार आहोत. गॅसची फ्लेम हाय करायची नाही आहे, लो फ्लेमवरतीच हे सगळं पाक हा तयार करायचा आहे. तर आता याचा आपल्या वडीसाठी पाक कसा तयार झाला हे कसं ओळखायचं, तर ती एकदम सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर बघा तुम्ही बघू शकता हे पूर्ण वितळलेलं आहे आणि 2 ते 3 मिनटं मी शिजवून घेतलेला आहे पाक. तर आता बघूया की आपला पाक हा रेडी आहे की नाही वडीसाठी. तर तुम्ही बघू शकता एकदम इझिली असं जमा होतंय ते आणि तुम्ही बघू शकता हे असं फैलावतंय, जास्त कडक वाटत नाही आहे, गोळा तयार होत नाही इझिली. त्यानंतर आपण ओढून जर बघितलं तर हे बघा इझिली ओढतंय आणि मऊ वाटतंय ते. तर अजून आपला जो पाक आहे तो वडीसाठी तिळाचा तयार झालेला नाही, तर अजून 2 मिनटं शिजू द्यायचं आहे व्यवस्थित आणि हे कंटिन्युअस मिक्स करत राहायचं आहे. त्यानंतर आता इथे मी 2 मिनटं त्यानंतर शिजून दिलेलं आहे. आता आपण चेक करूया. तर थोडंसं परत मिश्रण पाण्यामध्ये चेक करायचं आहे. तुम्ही बघू शकता आता इझिली तो गोळा तयार होतोय त्याचा आणि थोडासा कडक होतोय, तो इकडे तिकडे फैलावत नाहीये. तर आता आपला जो पाक आहे तो रेडी आहे. तर यामध्ये चिमूटभर सोडा टाकायचा आहे, एक जास्त नाही, एकदम थोडासा. त्यांनी काय होतं की आपली जी वडी आहे ती खुसखुशीत आणि कुरकुरीत होते, दाताखाली जास्त चिपकत नाही. तर आता आपण यामध्ये जे तीळ भाजून घेतले आहे ते टाकणार आहोत आणि ही जी प्रोसेस आहे ती एकदम फास्ट करायची आहे. आता पटकन यामध्ये तीळ जे आहे ते मिक्स करून घ्यायचे आहे व्यवस्थित आणि याला पटकन आपण पोळपाटावर काढून घेणार आहोत आणि त्याला हे स्प्रेड करणार आहोत. कारण की काय होतं, याला जर वेळ लागला या प्रोसेसला तर ते कडक व्हायला सुरुवात होतं, मग आपल्या वड्या पण पडणार नाही आणि लाडू वळायला घेतले तर लाडू पण येणार नाही. त्यामुळे झटपट मिक्स करायचं आणि त्यासाठीच मी पोळपाटाला आधीच इथे तेल लावून ठेवलेलं होतं, कारण की तेवढा वेळ आपला वाचला जातो. तर हे बघा सगळं मिश्रण मी इथे पोळपाटावर काढून घेतलेलं आहे.
त्यानंतर आता स्पॅच्युलाच्या मदतीने किंवा तुमच्याकडे लाटणं असेल तर त्याच्या मदतीने पण आपण याला स्प्रेड करू शकतो. व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्हाला जास्त पातळ लागत असेल तर तुम्ही पातळ लेअर पण याचा देऊ शकता. हे बघा, मस्त असे तीळ पूर्ण ट्रान्सपरंट दिसत आहे वरती. आता याला लगेच आकार द्यायचा आहे. तुम्हाला कुठल्या साईजच्या वड्या लागतात त्या, कारण की थोडा वेळ जाऊ दिला तर हे कडक व्हायला सुरुवात होऊ मिश्रण, त्यानंतर मग त्याला आकार देता येत नाही. आता हे अर्धा तास मी असंच ठेवलेलं होतं सेट होण्यासाठी. आता अर्धा तासानंतर मी याला आता याच्या वड्या पाडायला घेते आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता इझिली खाली चिपकलेलं पण नाही आणि काहीच नाही, इझिली निघतायत त्या. हे बघा, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. तर अर्ध्या तासानंतर हे तुम्ही बघू शकता इझिली वड्या सेट झालेल्या आहे आणि जसं आपण आकार दिला आहे तशा वड्या त्या पडता आहे. फक्त आता याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता त्याची साईज पण बघा, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आणि इतक्यात तुटता पण. हे बघू शकता एकदम खुसखुशीत आणि ठिसूर अशा झालेल्या आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की या मकर संक्रांतीला ट्राय करा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी अशाच घेऊन येत जाईल. नक्की ही रेसिपी तुम्ही या मकर संक्रांतीला घरी नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.